आमच्या युट्यूब चॅनल वरील पंढरी वार्ता या न्यूज ला करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा निरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रात असलेल्या सांगोला पंढरपूर माळशिरस आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मागील चार दिवसांपासून प्रचंड संतापाची लाट उसळली असून आज सोमवार दिनांक तेरा मे रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह हो मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण येथील निरा उजवा कालवा अधीक्षक अभियंता कार्यालयावर या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चाद्वारे येऊन धरणे आंदोलन सुरू केलं यावेळी विजयसिंह मोहिते पाटील फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील धैर्यशील मोहिते पाटील उत्तम जानकर सांगोलाचे बाबासाहेब देशमुख शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख संभाजी चळवळीतील सांगोला पंढरपूर तालुक्यातील विविध नेते व शेतकरी अतिशय आक्रमकपणे आपल्या भूमिका मांडताना दिसून आले सांगोला तालुक्यातील शेकपचे नेते बाबासाहेब देशमुख हे संयमी नेतृत्व म्हणून ओळखले जातात मात्र आज फलटणच्या या आंदोलनात बाबासाहेब देशमुख पाणी निरा कालव्याच्या मैल घेणं गरजेचं आहे आताच्या घडीला येत आहे किती दीडशे जास्तीत एक जास्त एकशे सत्तर दोनशे त्यातल्या त्यात मैल त्र्याण्णव ते महोद चौकी पर्यंत सगळ्यात जास्त लॉसेस आहेत पन्नास टक्के पेक्षा जास्त तिथले शेतकरी आहेत त्यांनाही शेतीच्या पाण्याची गरज आहे पण लॉसेस त्याच भागामध्ये कशामुळे जास्त होतात हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये कोर्टाने निर्णय दिलाय की पंढरपूर आणि सांगोला तालुक्यातील फाटा नंबर आठ आणि नऊ हा एकत्रित चालला पाहिजे कोर्टाचा आदेश न पाळणारी इथली प्रशासकीय मंडळ आहे निश्चितपणे आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आपला उद्देश आहे की आधी पानी पानी काई या प्रांगणातून बाहेर पडण्या अगोदर तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाणी चालू केलं पाहिजे आणि जर पाणी चालू केलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला या विभागाचे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील असं मला वाटतं या चारी तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस लावलेला आहे आमच्या सांगोला तालुक्यातील जी काही उरलेल्या त्या त्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे दहा वर्षाच्या बारा वर्षाच्या डाळीम बागा आहेत आज पाण्या वाचून त्या जळून चाललेल्या आहेत काल मी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या भागामध्ये ऊसाची लागवड आहे शिरवाळी शिरबाईचा काही भाग आहे त्या ठिकाणी ज्या लागवडी झालेल्या आहेत त्या पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत आमच्या तालुक्यामध्ये पेरूच्या बागा येत्या आंब्याच्या बागा येत्या या शेतकऱ्यांच्या बागा जळून चाललेल्या आहेत पाणी आज जर नाही दिलं हा तोटा पुढच्या दोन वर्षासाठी आमच्या शेतकऱ्यांना त्या तोट्याची जळ सोसावी लागणार आहे निश्चितपणे तिथले शेतकरी फक्त विजयदादांचा शब्द मानून शांत आहेत माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे जर काळामध्ये आपण आम्ही या प्रांगणातून जाण्या अगोदर आपण जर, जर पाणी सोडलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला पूर्ण आणि पूर्ण तुम्ही सर्व प्रशासकीय मंडळी जबाबदार असाल निश्चितपणे आमचा शेतकरी वर्ग गरीब आहे शांत आहे त्याचा उद्रेक तुम्ही डेरिंग करून बघावी मी कळकळीची विनंती करतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधीनं काय केलं याच्यावर मी वाचच्या करणार नाही कारण बऱ्याचशा मंडळींनी आहे ता आमच्या तालुक्यामध्ये ज्या प्रचारामध्ये हर सभेमध्ये काही लोकप्रतिनिधी धारस करतात की जर आम्हाला मतदान नाही दिलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही आणि त्याच प्रतीत आज दिसतंय वास्तवाला आलंय आमच्या तालुक्यामधून तुतारीला जास्तीचं मतदान गेल्यामुळं आमच्या तालुक्यातील मीरा उजव्या कालव्याचं पाणी बंद केलं नाही तर टेंबू आणि म्हैसाळचं सुद्धा पाणी बंद केलंय निश्चितपणे या ठिकाणी दादा आहेत राजा आहेत आपण जो काही निर्णय घ्याल त्याच्यासोबत ही जनता असेल एवढंच सांगतो आणि या शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांना विनंती करतो जोपर्यंत इथून पाणी शोधणार नाही आपण कुणीही हे प्रांगण सोडायचं नाही एवढीच विनंती करतो आणि थांबतो